जय हरी माऊली.
कुठून बोलायले माऊली?
लातूर.
लातूरून आहात का? किती वर्ष झाले वारी करता?
मग पंचवीस वर्ष.
कंटिन्यू?
दिंडी आहे का तुमची? दिंडी आहे?
हा.
हा का? कसं वाटतंय बरं तुम्ही पांडुरंगाच्या भेटीला चाललात बुवा?
आनंद वाटतोय.
आनंद. किती झाले वर्ष तुमच्या वारीला म्हणले?
हे पंचवीस वर्ष झाले.
पंचवीस.
लॉकडाऊन मध्ये पण का?
हा.
लॉकडाऊन मध्ये होते?
हा.
अरे वा, लॉकडाऊन मध्ये पण हे माऊली वारीला गेलते होते.
वा, बघू शकता वारकरी लॉकडाऊन मध्ये पण होते माऊली.
म्हणजे पांडुरंगाची वारी विसरत नाही दरवर्षी म्हणा तुम्ही.
नाही, लॉकडाऊन मध्ये झाले.
हा का? जय हरी माऊली.
जय
कोणतं गाव आहे? गाव गाव कोणतं आहे?
लातूर जिल्ह्यात निलंगा तालुक्यात बेंडगाव.
होय का? काय आता पांडुरंगाकडे काय काय मागणार आहेत जाऊन तुम्ही आता चाललेत वारीला?
काय नाही, असं बुवा सुखी समृद्धी ठेव म्हणून हे करायचे, मागायची काही अपेक्षा नाही.
नाही का?
नाही नाही आपले हो, दरवर्षी.
दरवर्षी जातात? कितवं वर्ष आहे यंदा तुमचं वारीचं?
सातवा वर्ष.
सातवं वर्ष आहे का?
हो.
वा वा. काय घरचं काही ध्येन वगैरे होतंय का नाही इकडं?
नाही नाही, ते तसं काय नाही.
नाही का?
आम्ही काय फक्त पांडुरंगाला सुखी ठेव.
इकडं फक्त पांडुरंगाच द्या.
हा, बस.
फक्त पांडुरंगाचं विलीन व्हायचं भजन.
हो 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 भजन.
बरं आहे, बरं आहे. मग अजून तुमचे किती लोक आहेत गांधींडीमध्ये?
काय एक दहा पंधरा लोक आहेत.
हा का? जहारी माऊली, किती वर्ष झाली वारीला येतात?
जय.
बारावे का हा मौली.
हा का? कोणतं गाव आहे?
तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
जालन्यामधले आहेत का?
हो का?
वा वा. पाहू शकता म्हणजे पंढरीच्या वारीला भरपूर गाव आणि म्हणजे याने काय कोणाचं थांबवू सुद्धा शकत नाही, पण चालूच आहे सकाळपासून. तुम्ही किती वाजता निघले होते?
इथून का हे ब- बरडून पाच वाजता.
हा, बरडवरून पाच वाजता निघलेले वारकरी आहेत, पाहू शकता तुम्ही.
हो हो, पाच. हो हो हो.
जे लाईव्ह आहे तेच दाखवायचा प्रयत्न करतो आपण. हा असं का? हे बी चारला निघले होते. बाबा तुम्ही सर्व सर्व तर यांची किती किती लोक म्हणजे तुमचे किती मारकरी सगळे?
सगळे आम्ही म्हणजे हे तापत आहे सगळे. आम्ही सगळे दहा अकरा जण.
सर्व दहा अकरा जण लोक सकाळी म्हणजे पाचला निघलेत.
हो.
म्हणजे उठले किती असणार तुम्ही?
आम्ही दोनला उठलो बुवा.
दोनला उठले.
हो, दोन
तर पाहू शकता दोनला उठ
दोनला उठून दोनला उठून माऊलीचं दर्शन घेऊन अं, निघालो मी.
निघाले.
हो.
तर पाहू शकता त्यांचा जोश आणि पायाचा पाय तर दुखतच नाही, <laughs> पांडुरंगाचं सगळं तर चालू आहे.
काय आता.
बघू शकता तुम्ही म्हणजे वारकऱ्याचं इतकी म्हणजे असं अफाट गर्दी. आणि शेवट तर मी अजून पाहिला नाही, तुम्हाला सांगतो शेवट पाहिलाच नाही तो.
हो हो, शेवट नाही हो.
पण तर किती लांब आहे अजून वारी, किती वारकरी चालू आहे सांगता येत नाही. तर पात्रा आपलं शेतकरी मित्र NB म्हणून आहे, म्हणजे शेतकऱ्यापर्यंत पोहोचायचं काम करायचं भाऊ चॅनलवरून.
कोणत्या चे- को- कोणत्या चॅनल आहे?
आपले जे शेतकरी आता घरी राहतात काहीला शेतामुळं कामामुळं येत नाही, हा, त्याच्यामुळं आपण दाखवायचा प्रयत्न करतो थोडासा.
आपले होते बा.
चला भेटत राहू असंच. जय हरी माऊली, रामकृष्ण हरी.